प्रपोजल करतोय. शासनाने नाही केलं तर उद्या आम्ही सत्तेमध्ये आलो तर हे आम्ही राबवल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या पेजवरती आपण गेला तर महाराष्ट्रामध्ये एकंदरीत बारा कोटी क्विंटल हा असणारा कापूस होतो महाराष्ट्रामध्ये. आम्ही असताना त्या ठिकाणी प्रपोजल असं करतोय किंवा उद्या सत्तेमध्ये आलो तर त्याच्यामध्ये शेतकऱ्याला असणारा पाचशे रुपये प्रति क्विंटल हे पणन महासंघ असताना बोनस म्हणून दिल्या जात होतं महाराष्ट्र शासनाच्या वतीने. तीच पद्धत इथे असताना पुन्हा त्या ठिकाणी सुरुवात शासनाने करावी. शासनाने नाही केली तर उद्या आम्ही सत्तेमध्ये आलो तर ते आम्ही असताना करणार आहोत. बोजा आपण जर बघितला की महाराष्ट्र शासनाच्या बजेटवरती बोजा किती पडेल हा जर आपण विचार केला तर हा बोजा सहा हजार कोटीच्या आसपास त्या ठिकाणी जातोय. सस्टेन करणं माझ्या अंदाजानं सहा हजार कोटी हे जर आपण पाहिलं तर हे तीन टक्के एक लाख म्हणजे सहा टक्के होतात, एक लाख कोटीच्या आसपास हे करणं. आणि डायमंडचं पन्नास हजार कोटी टिकवण्यासाठी शासन हे त्यांना बारा हजार कोटी त्या ठिकाणी दरवर्षी अनुदान म्हणून देत आहे, हे अर्धच आहे आणि म्हणून त्याला असताना त्या ठिकाणी करावं अशी असणारी परिस्थिती. दुसरा ह्या का कापूस टिकवण्यामधला असणारा जो व्यवहारिक भाग आहे तो व्यवहारिक भाग या ठिकाणी की पिकिंगला कापूस वेचायला माणसं मिळत नाही तशी असणारी परिस्थिती आहे. आणि आत्ता सध्याचा असणारा जे रेट आहे त्या रेटमध्ये शेतकऱ्याला परवडत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला असणारा प्रपोज असं करतोय की नाहीतरी ई जी एस महाराष्ट्रातलं हे नरेगा हे महात्मा गांधी न योजना ती वेगळी, पण महाराष्ट्रातली असणारी ई जी एस जी आहे त्याचाही आज फंड कलेक्ट केला जातोय, त्याचाही टॅक्स हा नोकर नोकरीमध्ये जो आहे, सेल्फ एम्प्लॉयमेंट जो आहे, वकील डॉक्टर म्हणून आहे, तो सगळेजण भरतात आहे, तो वर्षाला बत्तीस हजार कोटीच्या आसपास आहे अशी परिस्थिती आहे. आम्ही शासनाला असं सुचवतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये किंवा उद्या शासनाने इम्प्लिमेंट केलं नाही आणि कदाचित आमचं असणारं सरकार आलं तर आम्ही ते इम्प्लिमेंट केल्याशिवाय राहणार नाही. जो कापूस वेचणारा आहे त्याचं रेकॉर्ड केल्या जाईल बी डी ओकडे, आणि ई जी एसच्या फंडामार्फत शेतकरी त्याला पिकिंगचा रेट काय देतो हा वेगळा आहे, पण शासन त्याला ज्याला आपल्याला म्हणता येईल की एका किलो पाठीमागे म्हणजे एक किलो असेल, क्विंटल असेल, त्यांनी जो वेचलेला असेल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याला आम्ही असणारा पाच रुपये शासनाकडून ई जी एसमधनं सप्लिमेंटरी मजुरी म्हणून त्या ठिकाणी असणारा देण्याचा आम्ही असणारा प्रस्ताव त्या ठिकाणी करतो. कापूस हा दिवसेंदिवस आम्ही जे बघतो आहोत तो कमी कमी होत चाललेला आहे आणि भारतातलं thirty percent foreign exchange earning जे आहे हे कापसामधनं आणि टेक्स्टाईलमधनं आहे. ते राहिलं तर आपली फॉरेन एक्सचेंजवरती वर्ल्ड बँकवरची डिपेंडेबिलिटी त्या ठिकाणी कमी होत आहे. आणि दुसरं जसं म्हणालो की टेक्स्टाईल इंडस्ट्री ही असणारी इंटरनॅशनली सिक्स ट्रिलियन डॉलरची असणारी ही इंडस्ट्री आहे. व्यवस्थित जर प्लॅनिंग इथे झालं तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण असणारा ॲटलिस्ट थर्टी पर्सेंट ती भारतामध्ये यायला तयार आहे. आणण्याचा काहीही प्रयत्न करण्याची गरज नाही. जे काही चायनाचं इंटरनॅशनल क्लाउड झालेलं आहे आज आपल्याला दिसतंय की जे डॉलरला सुद्धा चॅलेंज करायला निघालेले आहेत, त्यातून ते असणारा युरोपियन करन्सीला सुद्धा चॅलेंज करायला त्या ठिकाणी निघाले आहेत. त्यातून एक थ्रेट त्या सगळ्यांना असणारं वाटतंय आणि म्हणून स्वतःचा असणारा बाईंग सेंटर टेक्स्टाईलमधलं जे आहे, कॉटनमधलं जे आहे ते चेंज करायला त्या ठिकाणी पाहतात आहेत. इंडिया त्याचा असणारं डेस्टिनेशन आहे आणि कॉटन सस्टेनेबिलिटी आपण असणारं त्या ठिकाणी वाढवली आणि सस्टेन करण्यासाठी आपण प्रयत्न असं करतोय तर हे मार्केट शिफ्ट होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आम्ही शासनाला असणारा हा मसुदा पाठवणार आहोत, मी जसं म्हणालो, आणि नाही झालं तर उद्याच्या असणाऱ्या जी आघाडी आहे त्या आघाडीमधला असणारा सत्तेमध्ये आलो तर हा आम्ही लागू केल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी जाहीर करतो. माझा निवेदन संपलेलं आहे.
बाळासाहेब, ते पाचशे रुपये बोनस जो आहे, पाचशे रुपये बोनस तो इनफ आहे का?
सोयाबीनला
जे शेतकरी चळवळीतले लोक आहेत ते दहा ते बारा हजार रुपये क्विंटलची मागणी करतात आणि भाव आता एम एस पी खूपच कमी आहे. तर त्या तुलनेत हे रिजनेबल वाटतंय का पाचशे रुपये बोनस? आणि एम
मी तुम्हाला असं आम्ही त्याच्यामधला असणारं जे नाही आहे, शेतकरी संघटना काय मागते काय मागत नाही याच्यामध्ये मी जात नाही, परंतु आजच्या स्थितीमध्ये सस्टेनेबल करण्यासाठी ज्याची गरज आहे ती आम्ही असणारं केलं आहे. राहिला कापसाच्या प्राईसचा प्रश्न जो आहे तो प्राईसचा प्रश्न आम्ही सत्तेवरती आल्यानंतर सोडवणार. प्राईसच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याला काय द्यायचं जे आहे त्याची आम्ही मांडणी केलेली आहे.
सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी भाव मिळतो आहे आता राज्यात.
का लोक शेतकऱ्यांनी आता आम्ही आम्ही सरळ म्हणतोय की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही ह्याचं सगळं नॅरेटिव्ह बदलून देऊ तुम्हाला.
सत्तेत
तर का आमचा असणारा ट्रेडरचं गव्हर्नमेंट राहणार नाही.
कॉटनच्या कापसाला जास्त महत्त्व होतं भारताचा, पण कॉटनचा कापूस तयार होत नाही आहे. त्याच्यावर काय सरकार करणार आहे?
मी आता मांडला आपल्यासमोर त्या ठिकाणी काय करणार आहोत आम्ही ते.
बाळासाहेब, कापूस उत्पादक शेतकरी.
हा जो मुद्दा तुम्ही मांडलाय कापसाचा, हा मुद्दा महाविकास आघाडीची तुमची जी बैठक आहे त्याच्यामध्ये तुम्ही मांडलेला आहे, तर सगळ्या पक्षांचा एकमत झालाय का या मुद्द्यावरती की निवडणुकांना समोर जाताना हा मुद्दा समोर घेऊन जायचा आणि सत्तेमध्ये आल्यानंतर कापसाला भाव द्यायचा?
ते म्हणून मी मी इथे आपला असणारा मसुदा जर रेडी असेल आणि तो आपण करणार असू तर मग मोदींना हटवण्याचा आणि आपलं सरकार आणण्याची ही चर्चा होऊ शकते. त्याच्यामुळे पहिल्यांदा पहिल्यांदा जे आहे ते आपला
काय मत आहे?
माझं हे संपू द्या, मग मी येतो.
अच्छा.
अ, बाळासाहेब, अ, तुमची नागपूरला पत्रकार परिषद आहे, अ, परंतु अ, या पत्रकार परिषदेमध्ये तुमचे जे नागपूर शहराचे जे अध्यक्ष आहेत त्यांना बाजूला सारलेलं आहे, तुम्ही त्यांना सन्मान नाही दिला.
ते प्रश्न असे, ही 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 महाराष्ट्राची बैठक आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते माझ्याबरोबर आहेत. ही जिल्ह्याची पत्रकार परिषद असते त्यावेळेस आम्ही ते प्रोटोकॉल करून बसतो त्याच्यावर.
अ, तुम्ही म्हणालात की हा मोदी हटाव हा मुद्दा नंतरचा आहे, पण विरोधी पक्ष आपण पाहिलं असेल तर वातावरण निर्मिती करतात आहे की सगळ्यांनी ज्यांना ज्यांना मोदींना हटवायचं त्यांनी एकत्र यावं, तर मग तोच मुद्दा घेऊन समोर जातील, बाकीचे मुद्दे घेणार आहेत का?
ते
म्हणजे एकमत होईल असं वाटतं का तुम्हाला?
सत्याहत्तरमध्ये एकजूट झाली आणि त्याच्यानंतर ती फुटली. सत्याहत्तरचा सुद्धा असणारा तोही काळ मी बघितलेला आहे. त्यावेळेस असं होतं की लोकशाही इस्टॅब्लिश करणं याच्यापुरती मर्यादित होती. ती लोकशाही एकदा इस्टॅब्लिश झाली सत्याहत्तर साली इंदिरा गांधी आणि काँग्रेसला पाडल्यानंतर, त्याच्यानंतर मग प्रश्न आला की कॉमन अजेंडा करा.
आणि त्या कॉमन अजेंड्यावरनं एवढे डिफरन्सेस होते की ते फुटल्याशिवाय त्यांना दुसरा मार्ग, म्हणजे वेगवेगळं जाण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. तो अनुभव गाठीशी आहे किंवा याही आघाडीचं ते होऊ नये आहे. आणि दुसरी दुरुस्त दुरुस्ती ट्रेडर जो रजिस्टर्ड आहे त्याच्या संदर्भातली आहे. त्या दुरुस्ती आम्ही अशा त्या ठिकाणी हे करायला बघतोय की जे डायरेक्टर बोर्ड आहे ए पी एम सीचं, ते त्यांचं त्यांचा प्रत्येकाचा असणारा एक एरिया असतो, त्यांच्या एरियामध्ये हे आम्ही प्रपोज केलेलं आहे आमच्या ह्याच्यामध्ये. आम्हाला असं वाटतं की इथे केंद्र शासन जे हमी भाव देते त्याची अंमलबजावणी करायची असेल तर या दोन दुरुस्त्या ए पी एम सीच्या कायद्यामध्ये केल्या तर शेतकऱ्याला रिलीफ मिळेल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
सर, हे कॉमन मिनिमम प्रोग्राम जो दिलेला आहे तो फक्त हा एकच विषय आहे का आणखी काही विषय आपण दिलेले?
नाही, आणखीन बरेच आहेत. आम्ही एकंदरीत असणारा एकतीस विषय त्या ठिकाणी दिलेले आहेत.
एकवीस एकतीस
एकतीस, थर्टी वन
सर आपण सर आपण म्हटलं होतं पाच पाच रुपये पाच रुपये
म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये पुढच्या एकतीस विषय असतील असं गृहीत धरायचं? मॅनिफेस्टोमध्ये किती विषय असतील म्हणजे?
अजून त्याच्यामध्ये येतील.
इतर घटक पक्षांनी पक्षांनी सादर केले.
ते इतर घटक पक्ष सादर करतील. आम्ही जे कमिटीला सादर केलं त्याचं मी म्हणतोय की आम्ही एकतीस मुद्द्यांचा मसुदा सादर केलेला आहे.
त्या त्या सर्व मान्य व्हाव्यात अशी अपेक्षा आहे का सर?
सर, आपण हे समजू शकतो की आपण पाच रुपये पर किलो आपण म्हटलं आहे प्लकिंगसाठी जे कास्तकाराला आपण देणार आहे, तर पाच हजार रुपये क्विंटल आपण धरू शकतो त्याला, की एम एस पीच्या व्यतिरिक्त हे आपल्याला इंडियस
हे एम एस पीच्या व्यतिरिक्त आहे. This will be Maharashtra Maharashtra government जर आम्ही आलो तर, नाही तर उद्या केंद्र शासन आलं तर केंद्र शासनामध्ये सुद्धा ही प्रोव्हिजन करू.
yes.
सर सर हे जे एकतीस विषय दिले आहेत, काँग्रेसचं नेहमी राहिलेलं आहे की उद्या आघाडी झाली नाही तर ते तुम्हा तुमच्यावर आरोप लावून वेगळे होऊन जातील. तर ह्या एकतीसच्या विषयाबद्दल एकतीसही विषय कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये मान्य झाले तरच आघाडी होईल असा काही तुमची अट आहे का?
असं असं ठीक आहे. शरद पवारांचा पक्ष आणि चिन्ह गेलंय. शरद पवार तिथे आहेत तिथेच आहेत ना.
पण आपण पाहिलं महाविकास आघाडीमध्ये तर आता शिवसेना गट उरलेला आहे आणि राष्ट्रवादीचा गट उरलेला आहे, तर कसं डिस्ट्रीब्युशन होणार? आणि तुम्ही पण आता त्याच्यामध्ये आता तर ते दोन गट आहे आणि मग काँग्रेस आहे आणि वंचित आहे, तर मग कसं होणार आहे त्याच्यामध्ये? वरचढ कोण असेल?
वरचढ माझ्या
बाळासाहेब बाळासाहेब देश देशामध्ये आता ईव्हीएमच्या संदर्भातलं जनआंदोलन सुरू झालेलं आहे. वकील वर्ग, युवा, तरुण आणि निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत गेलेले आहे. तुमची यामध्ये, तुमच्या पक्षाची यामध्ये भूमिका काय आणि तुम्ही आग्रही राहाल का बॅरिस्टर संदर्भात?
ते माझ्या अंदाजानं तुम्ही वाचत नाही म्हणून असताना ई व्ही एमच्या संदर्भातली असताना जी मागच्या पाच वर्ष कोर्टामध्ये मीच लढत बसलेलो आहे आणि आता जेव्हा कुठे ते मी प्रूव्ह करेन की या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. तेव्हा एव्हरीबडी हॅज जम्प, मी सगळ्यांचं welcome करतोय. तेही काउंटिंग झालं पाहिजे, ते दोन्ही त्यांनी असणारा मागणी करावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
बाळासाहेब, माझा एक प्रश्न आहे. प्रकाश शेटगे यांनी एक पक्षाची स्थापना केलेली आहे आणि तुम्हाला सोबत येण्याची ऑफरही दिली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
ते नाही, त्यांच्या महासभा जी होती त्या महासभेच्या असणाऱ्या अनेक सभांना मी तिथे हजर होतो. त्याच्यामुळे असणारा जोपर्यंत राजकारण नव्हतं तोपर्यंत जाणं हे होतं. आता माझ्या अंदाजानं त्यांनी राजकीय पक्ष काढला हे बरोबर आहे. ते असताना छगन भुजबळ बरोबर जायचं असंही त्या ठिकाणी म्हणतात आहे. तेव्हा बी जे पीमध्ये राहून त्या कैदीमध्ये जगणं मला आवडत नाही.
म्हणजे ऑफर आली तर ठुकरावलं.
मी तर अगोदर ठोक अगोदरपासून ठोकरवत आलो, आता थोडी आहे नवीन. ओके, चलो.
बाळासाहेब, प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं. संवैधानिक लोकशाही देशामध्ये इतका गंभीर पत्र तुम्हाला पाठवलं की ही शेवटची निवडणूक असेल जर आघाडीत आले नाही तर. काय उत्तर नाही मिळालं.
भाषा हार्श होती, भाषा हार्श होती ना सर?
शेवटची निवडणूक म्हणजे फार गंभीर आहे.
हा, भाषा भाषा हार्श नाही का?
शेवटची निवडणूक भारतासारख्या देशामध्ये.
आणि
असे दो इतर सगळ्या पक्षांना अशी तशी जसं वाट ज्यांना वाटते त्यांनी व्यक्त केले, त्यांची भाषा हार्श असेल, पण ती प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचं आपलं स्वतःचं असणारं एक एक ॲनालिसिस असतं.
तुम्ही त्या पत्राशी सहमत आहात का बाळासाहेब, की ही शेवटची निवडणूक असेल जर पुन्हा मोदी सरकार आली तर?
इथे जर आरागत बांधवायची असेल तर मग शेवटची निवडणूक. देश में जो है कपास और टेक्सटाइल की इंडस्ट्री जो है ये करीब करीब एक लाख बीस हजार करोड़ फॉरेन एक्सचेंज सरकार को मिलता है और लगभग लगभग साठ लाख लोग जो है वो कपास की इंडस्ट्री पर डिपेंड है अपना परिवार चलाने के लिए. लेकिन केंद्र और राज्य सरकार दोनों जो है कपास को जितना तवज्जो देना चाहिए उतना तवज्जो नहीं दे रही है, जितना महत्व देना चाहिए उतना महत्व सरकार नहीं दे रही है. और ये है पिछले पाँच साल के हेक्टर में कपास की कितनी लागत हुई, अगर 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 हम लोग इसको देखें तो पाँच या छः परसेंट से कपास की लागत जो है वो कम हो चुकी है और किसान जो है वो कपास के बजाय दूसरे क्रॉप के ऊपर मोड़ रहा है, जो मैं समझता हूँ कि भारत सरकार के लिए चिंता की बात वहाँ पर होनी चाहिए। Thirty percent of foreign exchange earning जो है वो कपास से आता है और इसलिए जिस तरह डायमंड इंडस्ट्री को जो है सरकार प्रोटेक्शन देती है, उसी तरह से मैं ये कहूँगा कि संवैधानिक सरकार की जिम्मेदारी है कि वो कपास को प्रोटेक्शन दे। और इस वजह से हम लोग ये कह रहे हैं कि भैया प्राइस सेक्टर जो है वो केंद्र सरकार फिक्स करेगी मिनिमम सपोर्ट प्राइस, लेकिन हम लोग ये प्रपोज कर रहे हैं कि पाँच सौ प्रति क्विंटल जो है वो किसानों को बोनस के रूप में देना चाहिए। महाराष्ट्र की ही बात करूं हम लोग तो बारह लाख क्विंटल जो है कपास उत्पादित होता है। पाँच सौ रुपये पर क्विंटल के हिसाब से साढ़े छः हजार जो है वो सरकार पर अतिरिक्त बोझा होगा, ऐसा मैं मानता हूं। और साथ ही साथ जो कॉटन पिकर है, लेबरर है, किसान जो है उतना मुआवजा ना देने की वजह से कॉटन पिकिंग जो है वो सत्तर परसेंट ही होता है और तीस परसेंट वेस्ट जा रहा है, ऐसी परिस्थिति है। ऐसे हालत में हम लोग ये कह रहे हैं कि सेंट्रल की नरेगा की स्कीम है, एम आर जी एस की स्कीम है और महाराष्ट्र में ई जी एस की स्कीम है। महाराष्ट्र स्टेट अगर ई जी एस के स्कीम से अगर पाँच रुपया जो है वो पिकिंग के हिसाब से अगर काश्तकारों को देता है तो मैं समझता हूँ कि ये जो थर्टी परसेंट वेस्ट जा रहा है इसको हम लोग रुका सकते हैं और एक नई इंडस्ट्री यहाँ पे शुरुआत हो सकती है। मैं अगर कपास की अंतर्राष्ट्रीय बात कहूँ तो एक नंबर पर चाइना है, दूसरे नंबर पर अमेरिका है, तीसरे नंबर पर भारत है, ऐसी परिस्थिति है।
लेकिन चाइना और भारत में काफ़ी बड़ा अंतर है, ऐसी परिस्थिति है। दुनिया जो है, चाइना का जो फाइनेंशियल क्लाउड बन चुका है और फाइनेंशियल क्लाउड की वजह से उनका दूसरा डिपार्टमेंट भी जो हुए अगली जगह अलग अगला अलग मार्केट ढूंढने की उनकी कोशिश है। सरकार अगर कपास को सपोर्ट करती है तो मैं ये समझता हूँ कि जो साठ लाख डायरेक्ट एम्प्लॉयमेंट है वो पाँच साल में एक करोड़ बीस लाख वहाँ पर हो सकते हैं और ये जो अर्निंग है एक लाख बीस हजार करोड़ जो है वो दो लाख करोड़ तक हो सकती है, क्योंकि ये इंटरनेशनल नेशंस जो है उनकी मंशा है कि हमको चाइना से मार्केट शिफ्ट करना है। मैं समझता हूं कि सरकार ने इसका बेनिफिट लेना चाहिए और सरकार के सामने हमने प्रपोजल रखा है। अगर सरकार इस प्रपोजल को नहीं स्वीकारती है तो हम अगर सरकार में आए तो इस प्रपोजल को लागू करेंगे और कपास की जो इंडस्ट्री है इसको प्रोटेक्ट करेंगे, ये हम लोग ऐलान करते हैं।
उत्तराखंड में यूनिफॉर्म सिविल कोड लागू किया गया है, परंतु पूरे देश में बीजेपी से लागू करने वाली है। आप किस नजरिए से देखते हैं, ये अच्छा है या बुरा है?
देखिए, आर्टिकल पच्चीस एंड छब्बीस आपको रिलीजियस फ्रीडम देती है और रिलीजियसली आप अपने अपनी लाइफ गुजार सकते हो। कंडीशन सिर्फ एक ही है कि वो किसी भी फंडामेंटल राइट से कॉन्फ्लिक्ट ना हो, ऐसी एक परिस्थिति है। ये अगर कॉमन सिविल कोड लाते हैं तो मेरे ख्याल से उसका प्रारूप देखना होगा कि उसका प्रारूप क्या है। अगर सरकार अगर ये कहना चाहते हो कि सरकार कॉमन सिविल कोड थोप सकती है तो इनको पूरा संविधान जब तक बदलते नहीं तब तक ये थोप नहीं सकते। सिर्फ ये होगा कि आपको आपके पर्सनल लॉ है, शायद पर्सनल लॉज है, उसके मुताबिक आपको ज़िंदगी गुजारना है या ये कॉमन सिविल कोड के मुताबिक आपको ज़िंदगी गुजारना है। तो ये दोनों इशू जो है मैं समझता हूँ क्लैरिटी है लोगों में, अभी पहला था नहीं लेकिन अभी लोगों में क्लैरिटी है। जिनको कॉमन सिविल कोड मानना है वो कॉमन सिविल कोड मानेंगे, जिनको कॉमन सिविल कोड मानना नहीं है वो अपने पर्सनल लॉ के मुताबिक यहाँ पर चलेगा। और मैंने जैसे कहा कि ये अधिकार जो है आर्टिकल पच्चीस और छब्बीस के माध्यम से जो है वो सरकार वो हर इंसान को यहाँ पर अधिकार दिया हुआ है।
सर, शेड्यूल कास्ट के रिजर्वेशन में क्लासिफिकेशन होना चाहिए, इसके ऊपर सुप्रीम कोर्ट में हेयरिंग चल रही है, इसके ऊपर आपके पक्ष का और आपका क्या कहना है?
अजीत
देखिए, इसमें क्लासिफिकेशन किस ग्राउंड क्लासिफिकेशन जो है, इस क्लासिफिकेशन की ज़रूरत है ऐसा मैं मानता हूँ, लेकिन इस क्लासिफिकेशन का मुद्दा क्या है? जो सबकास्ट है उसके मुताबिक, मतलब जो चंद्रबाबू नायडू के वक्त हुआ था वो अनकॉन्स्टिट्यूशनल था, क्योंकि सबकास्ट जो है उसके आधार पर हुआ। लेकिन दूसरा और कोई आधार हो, ये मेरे ख्याल से सुप्रीम कोर्ट ने राज्यों को कहना चाहिए कि भाई आप नए आधार हमारे सामने ले आए, या आप किस ढंग से इसको करना चाह रहे हैं, और फिर उसको संवैधानिक तौर से जांच करनी चाहिए कि ये कॉन्स्टिट्यूशनल है या अनकॉन्स्टिट्यूशनल है, क्योंकि जात विरहीन सोसाइटी बनाना ये संविधान का मूल सिद्धांत है। और ये मूल सिद्धांत को आप अगर कहोगे कि नहीं हम सबका सुप्रीम कोर्ट मान्य करती है और उस पर कानून बनाती है, तो ये जजमेंट पूरा संविधान के खिलाफ है।
अजित पवार को एनसीपी पार्टी दे दी गई है. चुनाव आयोग ने जो फैसला दिया, किससे कितना सहमत है, कितना सही मानते हैं सर?
ठीक है, मैं इस बात से पूरी तरह से कि उद्धव ठाकरे ने भी और एनसी ने एनसीपी ने भी वो जो section fifteen of the Symbols Distribution Act है नाइनटीन सिक्सटी सेवन, उसकी वैधता जो है कोर्ट के सामने ले आनी चाहिए। वो जब तक नहीं आते तब तक एक सुप्रीम कोर्ट का पुराना निर्णय है इंदिरा गांधी के वक्त सादिक अली वर्सेस कांग्रेस पार्टी, जिसमें उन्होंने कहा है कि <clears throat> election मतलब उस वक्त जो है पॉलिटिकल पार्टीज रजिस्टर्स नहीं थी। ये जो पॉलिटिकल पार्टी रजिस्ट्रेशन करने का जो क्लॉज है वो eighty seven eighty nine में आ गया है और उसके बाद फिर रजिस्ट्रेशन हुआ है। पहला जो था वो पॉलिटिकल पार्टी जो है वो किसी के यहाँ रजिस्टर्ड नहीं होती थी। इलेक्शन कमीशन कहते हैं तुम्हारा नाम यहाँ पे रजिस्टर्ड करो, और इसलिए सादिक अली के जजमेंट ने ये कहा कि इस पर कोई कानून नहीं है, इसलिए इलेक्शन कमीशन ही इसको देखे। वही एक निर्णय है कि जिस पर शिवसेना का भी निर्णय पर आधार है और एनसीपी के निर्णय पर आधार है। जब पार्लियामेंट ने कहा है कि भैया पॉलिटिकल पार्टी आप रजिस्टर करो और उसमें अगर झगड़े होते हैं तो वो सिविल झगड़े हो गए, और वो सिविल झगड़े अगर हो गए तो सिविल कोर्ट को अधिकार है, इलेक्शन कमीशन को नहीं।
सीधी सीधी बात है.
नीतीश कुमार महाविकास आघाड़ी छोड़ के नीतीश कुमार आज प्रधानमंत्री, महा इंडिया आघाड़ी छोड़ के नीतीश कुमार आज पीएम से मिल रहे हैं.
मुझे मालूम नहीं कि मैं उसका कोई हक हिस्सा नहीं था, इसलिए मैं उसका कोई जवाब नहीं.
एक चर्चा चल रही है कि मायावती जल्दी एनडीए में शामिल हो सकती है, सीट को लेकर बातचीत भी चल रही है.
मुझे जानकारी नहीं. चलो, thank you.